हिरवी माझी हिर साडी त्याचा लाल ला आहे काठ हिरवी माझी साडी त्याचा लाल आहे काठ राव आता सात जन्म माझ्याशी गाठ रावांना सगळ्यात जास्त आवडते चहाची टेस्ट रावांना सगळ्यात जास्त आवडते चहाची टेस्ट राव आणि माझी जोडी सगळ्यात बेस्ट सारवलेल्या अंगणात सुंदर रेखाटली रांगोळी सारवलेल्या अंगणात सुंदर रेखाटली रांगोळी रावांचं नाव घेते आता माझी फाडी थोऱ्या मोठ्यांच्या आशीर्वादात लग्न पार पाडलं थाटात थोरा मोठ्यांच्या आशीर्वादात लग्न पार पाडलं थाटात रावांसोबत सुखी संसाराची करते मी सुरुवात कुणाची करू नये निंदा कुणाचा करू नये हेवा कुणाची करू नये निंदा कुणाचा करू नये हेवा राव आहेत माझ्या सौभाग्याचा ठेवा